हागणदारीमुक्त गावांची संकल्पना समाजातील आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची, सुरेश आघम. सरनाईक महाविद्यालयाच्या रासे यो कार्यक्रमात गावकरी व स्वयंसेवकांना मार्गदर्शन. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमद्वारा श्री रामराव सरनाईक समाजकार्य महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रम संस्कार शिबिराचं आयोजन ग्राम झाकलवाडी इथं करण्यात आले. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हागणदारी मुक्त गाव या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्ते तथा सेनगाव पंचायत समितीचे पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे समन्वय सुरेश आघम यांचे प्रमुख मार्गदर्शन करून उपस्थित लाभले. प्रमुख अतिथी यावेळी उपस्थित स्वच्छ भारत अभियान पुरस्कार प्राप्त भारत सरकार प्रदीप पट्टे बहादूर, प्राध्यापक डॉक्टर वसंत राठोड सर, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र पवार, श्री चव्हाण यांची उपस्थिती लाभली. यावेळी सुरेश आघम यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले, महाराष्ट्रातील अनेक गावांनी गाडगेबाबांच्या प्रेरणेनं हागणदारी मुक्त होण्याचा मार्ग स्वीकारलाय. राज्य सरकार व स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यानं विविध योजनांद्वारे हागणदारी मुक्त गाव निर्माण केलं गेलंय. हागणदारी मुक्त गावांची संकल्पना समाजातील आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामुळं फेकलेला कचरा, गटारातील पाणी आणि शौचालय यामुळे होणारे अनेक रोग कमी होतात. गाडगेबाबा आणि तुकाराम महाराज यांनी स्वच्छतेचा आणि मानसिकतेतील सुधारणा करणाऱ्या विचारांची पेरणी केली. आजच्या नवतरुणांनी स्वच्छता व निरोगी आरोग्याचं महत्त्व जाणावे. आपल्या घरातील, गावातील कुठल्याही व्यक्ती हा उघड्यावर शौचालयाला न जाता त्यांनी नियमित शौचालयाचा वापर केला पाहिजे. याचवेळी प्रदीप पट्टे बहादूर यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले की संत गाडगेबाबा यांचा मूल मंत्र आपण अंगीकारून नियमित स्वच्छता ठेवावी. वैयक्तिक व सार्वजनिक ठिकाणी आपण घाण न पसरवता स्वच्छतेचं महत्त्व जाणलं पाहिजे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकांक्षा कांबळे यांनी केले, तर सर्वांचं आभार तेजस्विनी नेहुल हिनं मानले. यावेळी उपस्थित राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर मनीषा कीर्तने, सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विजय वानखडे व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसहाय्यक यांची मोठी उपस्थिती होती.